नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आरक्षणाच्या आंदोलनाचा एक नवीन संघर्षाचा उगम जालना जिल्ह्यात होतोय आणि तो म्हणजे धनगर समाजाला ST मधून आरक्षण द्या या मागणीचा. धनगर समाजाला ST मध्ये समाविष्ट करावं यासाठी दिपक बोऱ्हाडे नावाचा तरुण हा उपोषणाला बसलेला आहे आणि आता या आंदोलनाला चांगलाच प्रतिसाद मिळायला लागलेला आहे. खरं तर कुठल्याही आंदोलनाला मिळणारा प्रतिसाद हा त्या आंदोलकाच्या प्रामाणिकपणावरती अवलंबून असतो आणि तोच दिपक बोऱ्हाडे यांच्यामध्ये आता धनगर समाजाला दिसलेला आहे. नेमकं कोण आहेत हे दिपक बोऱ्हाडे, कसा यांनी हा संघर्ष केला आहे आणि धनगर समाजाचं नेमकं म्हणणं तरी काय आहे, समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, मराठा समाजाप्रमाणेच धनगर समाजाला सुद्धा राजकारणाची कीड लागलेली आहे. समाजाचं नाव घ्यायचं, समाजाचं मतदान घ्यायचं, परंतु समाजासाठी काही बोलायचं नाही, अशा प्रकारचे काही नेते मागील काळामध्ये जसे मराठा समाजामध्ये झाले तसेच या समाजात सुद्धा काही झाले. परंतु धनगर समाजाची जी मुख्य मागणी आहे त्याकडे मात्र वारंवार दुर्लक्ष करण्यात आलं. त्यामध्ये गोपीचंद पडळकर असतील, जे सध्या भाजपसोबत सत्तेमध्ये आहेत. सुरुवातीला त्यांची मागणी होती, परंतु आता ते या धनगर समाजाच्या मागणीबद्दल काही बोलत नाही. दुसऱ्या बाजूला laxman hake, जे ओबीसींचा मोरक्या म्हणून घेतात, परंतु याच ओबीसीमध्ये येणारे या धनगर समाजातून ते ज्या येतात त्या धनगर समाजाकडे मात्र ते साफ दुर्लक्ष करतात. असे कित्येक उदाहरणं देता येतील, कारण धनगर समाज हा लढवय्या समाज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून महाराजांच्या खांद्याला खांदा देऊन लढणारा हा समाज आहे. भटका विमुक्त असलेला हा समाज आहे आणि या समाजाची मागणी काय आहे तर आम्हाला ST मधून आरक्षण हवं. त्याचं कारणही तसं आहे, कारण धनगर समाज हा STच्या 36 नंबरवरती येतो. भारतामध्ये धनगड हे ST मध्ये येतात, परंतु महाराष्ट्रामध्ये <coughs> धनगड असा उच्चार करण्याऐवजी धनगर असा उच्चार होतो आणि तेवढ्या एका गोष्टीमुळे हा धनगर समाज STच्या आरक्षणापासून वंचित राहिलेला आहे. गेली 75 वर्ष या समाजाचा ST मधून आरक्षण द्या असा लढा महाराष्ट्रामध्ये चालू आहे, परंतु आजही निर्णायक यश या समाजाला मिळालेलं नाही. परंतु आता या समाजाच्या बाजूने एक लढवय्या, एक झुंजार नेता तयार होतोय आणि तो आहे दिपक बोऱ्हाडे. हा दिपक बोऱ्हाडे खरं तर एक पोलीस कॉन्स्टेबल म्हणून नोकरी करत होते.
10 वर्षाहून अधिक काळ पोलीस कॉन्स्टेबल म्हणून नोकरी करणाऱ्या या दीपक बोराडेंनी नोकरीचा राजीनामा दिला आणि संपूर्ण वेळ धनगर समाजासाठी वाहून घेण्याचं ठरवलं आणि तेच आज जालन्यामध्ये उपोषण करत आहे. या दीपक बोराडेंचं जर तुम्ही भाषण ऐकलं, काल हजारोंची गर्दी जालन्यामध्ये झालेली होती आणि ते भाषण जर तुम्ही ऐकलं तर त्यातून तुम्हाला स्पष्ट लक्षात येईल या माणसामध्ये प्रामाणिकपणा किती आहे. या भाषणामध्ये त्यांनी कुठल्याही जातीला शिवीगाळ केली नाही, कुठल्याही नेत्यांना शिवीगाळ केली नाही, तर फक्त ने फक्त माझ्या समाजाची ही मागणी आहे आणि ती योग्य आहे ही पटवून देण्याचं काम त्यांनी केलं. त्याच्या उलट जर आपण बघितलं तर धनगर समाजातून बरेच नेते आहे, परंतु सध्या जे सगळ्यात जास्त चर्चेत असतात त्याच्यामध्ये गोपीचंद पडळकर असतील किंवा लक्ष्मण हाके असतील, हे फक्त आणि फक्त जातीय तेढ निर्माण करणारी वक्तव्य करणे, खालच्या भाषेमध्ये भाषण करणे, लोकांना डिवचण्याचं काम करणे, सरकारची सुपारी घेऊन भाषण करणे अशा प्रकारचं काम करतात, परंतु कुठेही त्यांना धनगर समाजासाठी वेळ नाहीये. त्या उलट दीपक बोराडेंनी मात्र अत्यंत शांत, सभ्य, सुसंस्कृतपणाचं लक्षण दाखवत समाजाला एक करण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि आता हजारोंचे बांधव, हजारो धनगर बांधव, लाखो धनगर बांधव या दीपक बोराडे यांच्या पाठीशी उभे राहत आहेत. येणाऱ्या काळामध्ये दीपक बोराडे यांना फक्त धनगरच नव्हे तर सर्व समाजातून पाठिंबा मिळेल, कारण प्रामाणिकपणा हा सर्वोत्तम निकष आहे समाजाचा नेता बनण्यासाठी आणि तो प्रामाणिकपणा, समाजासाठीचा प्रामाणिकपणा या दीपक बोराडेंमध्ये आज आपल्याला दिसतोय. त्यामुळे धनगर समाजच नव्हे सर्व समाजांना आमची विनंती असेल की एखाद्या आंदोलनाचं यश अपयश आपण नंतर मोजू, त्यांच्या मागणीचे जे काही कायदेशीर प्रक्रिया आहे ते न्यायालय ठरवेल, परंतु प्रत्येक समाजामध्ये जर असे नेते जन्माला आले तर या राज्यामध्ये कधीही जातीय दंगली घडणार नाही, या देशामध्ये कधी जातीय दंगली घडणार नाही. कुठल्याही समाजाला आपल्या मागण्या जर सरकार समोर ठेवायच्या असतील तर त्याची एक पद्धत असते आणि ती पद्धत दीपक बोराडेंनी अंमलात आणलेली आहे. कुठल्याही अकांड तांडव नाही, कुठल्याही घाणेरड्या शिव्या नाही, कोणावरही राग नाही, अशा प्रकारची मांडणी त्यांनी या आंदोलनातून केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये धनगर बांधवांना त्यांचा योग्य तो न्याय मिळावा हीच आमची प्रार्थना असेल, परंतु दीपक बोराडेंसारखे नेते प्रत्येक समाजामध्ये जन्माला यावे, जेणेकरून कुठल्याही समाजातील तरुण आज आपण आपल्या आजूबाजूला बघतोय, ते पवन करवर असेल, त्यांच्यावरती झालेला हल्ला आणि त्या हल्ल्याच्या पूर्वीचे त्यांचे जे काही व्हिडिओ आहे, त्यांची जी भाषा आहे, शिवीगाळ आहे, हातवारे आहे, हे सगळं अत्यंत निंदनीय आहे. आणि त्याच्यानंतर घडलेला प्रकार हा सुद्धा तेवढाच निषेधार्ह आहे. कारण एकाने मूर्खपणा केला म्हणून दुसऱ्यांनी तो करावाच असं काही नसतं. परंतु जातीय तेढ निर्माण करणे, जातीय भांडणं लावणे अशा प्रकारचे कामं सध्या वेगवेगळ्या जातीतले नेते करत असताना दिपक बोऱ्हाडे हा येणाऱ्या काळात एक आदर्श ठरेल अशी अपेक्षा मला वाटते. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.